पुण्यामध्ये पर्वतीला ऐतिहासिक असं महत्त्व आहे आणि या पर्वतीच्या पायथ्याला आहे जनता वसाहत. ही जनता वसाहत नेहमी वेगवेगळ्या कारणांसाठी चर्चेत असते. कधी पाण्याचा प्रश्न असतो, कधी भांडणांमुळं, कधी गुन्हेगारीमुळं, अशा वेगवेगळ्या कारणामुळं जनता वसाहत ही नेहमीच चर्चेत असते. मात्र या वेळेला जनता वसाहत एका वेगळ्या मुद्द्यासाठी चर्चेत आलेली आहे. जनता वसाहत चर्चेत येण्याचं कारण आहे TDR घोटाळा. हा TDR घोटाळा राजकीय नेत्यांच्या वरद हस्ताने तसंच बिल्डर आणि अधिकारी यांच्या संगनमताने होणार होता. मात्र तत्पूर्वीच दैनिक पुढारीनं या सगळ्या घोटाळ्याला वाचा फोडली आणि हा जो संभाव्य घोटाळा होता तो आता घोटाळा झालेला नाही आहे. त्या सगळ्यावरती आता स्थगिती आलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि याबाबतची अधिकची सविस्तर आणि डिटेल माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. या घोटाळ्याला ज्यांनी वाचा फोडली ते दैनिक पुढारीचे ज्येष्ठ पत्रकार PandurangSandbhor सर आहेत. सर, स्वागत आहे. सुरुवातीलाच माझा प्रश्न आहे, जसा मी सुरुवातच आपण राजकीय नेत्यांपासूनच करूयात की ह्या राजकीय नेत्यांनी आजपर्यंत पुण्यामध्ये वेगवेगळ्या जागांवरती डल्ला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, बिल्डरांना हाताशी धरून. काही जण स्वतःच त्यातले बिल्डर आहेत. तर आपण थोडासा याचा पूर्व इतिहास जाणून घेऊ की अशा पद्धतीनं TDR किंवा SRA मध्ये घोटाळे कुठे कुठे झाले.
खरं तर TDR घोटाळा हे पुण्यात एक घोटाळा गाजला होता, तो कोथरूडचा TDR घोटाळा, आणि त्याच्यात बऱ्याच अधिकाऱ्यांवर कारवाई झाली होती. तो महापालिकेच्या माध्यमातून झाला होता. आता खरं तर TDR महापालिका आणि SR या दोन ठिकाणीच TDR दिला जातो. TDR काय तर एखाद्या जागेचं डायरेक्ट मोबदला देण्याऐवजी तो TDR स्वरूपात म्हणजे रोख मोबदला देणं जिथं शक्य होत नाही तो विकास हस्तांतरण शुल्क म्हणजे ते तुम्हाला बांधकामाच्या ठिकाणी वापरता येतं किंवा त्या प्रमाणात बांधकाम करता येतं. तो महापालिकेला ते काय पैसे भरावे लागत असतील ते भरावे लागणार नाही. थोडक्यात जसं चेकचं एक चलन आहे तसं TDR हे पण एक चलन आहे. तर TDRचे फारसे घोटाळे आजपर्यंत समोर आले नाही, कारण ही फार टेक्निकल प्रक्रिया आहे. सर्वसामान्य माणसाला तर लवकर TDR काय हे कळत नाही, SRA काय हे कळत नाही. तर हे जे SRA प्राधिकरण आहे म्हणजे त्याची सुरुवात कुठून होती की झोपडपट्टी पुनर्वास प्राधिकरण, ज्याची स्थापना 2005 मध्ये झालेली आहे.
पुनर्वसन,
पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या ज्या काही झोपडपट्ट्या आहेत त्यांचा पुनर्विकास करण्यासाठी. तर आता त्या समजा झोपडपट्टी विकसित करायची असेल तर त्याला मोबदला हा TDR स्वरूपातच दिला जातो. त्याचे प्रमाण वेगवेगळ्या ठिकाणी आहे. तर ह्या आतापर्यंत अनेक झोपडपट्ट्या, खरं तर पुण्यात 500 झोपडपट्ट्या आणि पुणे आणि पिंपरी चिंचवड मिळून त्याच्यात जवळपास 100-200 झोपडपट्ट्या आतापर्यंत विकसित झाले. पण त्यांनी TDRच्या माध्यमातून घोटाळा केल्याचं हे किंवा कसा घोटाळा होऊ शकतो असं एक प्रकरण आता जनता वसाहतीच्या निमित्ताने पहिल्यांदा पुढे आलेलं आहे. खरं तर
आता कोथरूडच्या प्रकरणाचा जो सुरुवातीला उल्लेख केला त्या प्रकरणाबद्दल थोडक्यात सांगा.
ते प्रकरण फार 99ला झालं होतं. त्या जागेचा मोबदला चुकीच्या पद्धतीने दिला होता. ते खरं तर मी पण त्यावेळेस पालिकेत नव्हतं, पण ते प्रकरण खूप गाजलं होतं. म्हणजे TDR देताना फार बारकाईने बघावं लागतं. म्हणजे आता महापालिकेत TDRची फाईल खरं तर कालावधी आहे की 120 दिवसात मंजूर होणं, पण TDRच्या फाईल मंजूर व्हायला 2-2, 3-3 वर्ष लागतात. कारण एकाच जागेचे म्हणजे समजा तुझी जागा आहे, तुला TDR दिला आणि पण मला पण परत दिला, असं कोथरूडच्या बाबतीत झालं होतं की दोन ठिकाणी मोबदला दिला गेला होता. कारण शेवटी अधिकारी दक्ष असेल तर ते रोखता येईल, पण अधिकारी जर सहभागी असेल, जसं या प्रकरणात आता आपण बघतोय JanataVasahat प्रकरणात, तसंच आता ह्या कोथरूडच्या प्रकरणात झालं होतं की दोन वेळा मोबदला दिला गेला होता.
आता आपण जनता वसाहतच्या मुख्य प्रकरणाकडेच वळूयात. जनता वसाहतीचा जो 48 एकरचा जो भूखंड होता त्याच्या बाबतीतला हा सगळा प्रकार आहे. तो हा सगळा नेमका प्रकार काय आहे, याच्यामध्ये तुमच्या निदर्शनाला आलेल्या ठळक बाबी?
खरं तर सांगू, हे सगळं संपूर्ण प्रकरण संशयास्पद आहे. म्हणजे जसं मी सांगितलं की पर्वती लँड डेव्हलपर्स ही कंपनी पुण्यातले दोन बिल्डर आहेत, त्याच्यात गोयल आणि सोनिग्रा. सोनिग्रा पिंपरी चिंचवडमध्ये काम करतात, तर गोयल हे पुण्यात काम करतात. या दोन बिल्डर एकत्र आले, त्यांनी पर्वती लँड डेव्हलपर्स LLP ही नावाची कंपनी स्थापन केली. नोव्हेंबर 2024 मध्ये ही कंपनी स्थापन झाली. पुढे ह्या कंपनीने ईश्वर परवार म्हणून ज्यांची पर्वती जनता वसाहतीत 48 एकरची जागा आहे, ती जागा ह्या कंपनीने विकत घेतली. विकत कधी घेतली तर 29 जानेवारी 2025ला या जागेचं खरेदी खत झालं. आता खरं तर खरेदी खत झालं म्हणजे ह्या कंपनीची तत्परता किती हे तुम्हाला मी सांगितलेलं याच्यात कळेल की ह्या कंपनीने 30 जानेवारीला खरेदी खत केलं. 31 जानेवारीला SRA लगेच प्रस्ताव दिला की ही जागा आमच्या मालकीची आहे, ही आम्ही तुम्हाला SRA हस्तांतरित करतो आणि त्या जागेचा मोबदला आम्हाला देण्यात यावा. त्याच्यानुसार SRA अधिकारी वाटच बघत होते कधी हे प्रकरण येत आहे, तर लगेच कारवाई सुरू झाली. पुढच्या 2 महिन्यात लगेच SRA सगळे अभिप्राय मागवले, तिथल्या कन्सल्टंटचा सल्लागार असतील, मोनार्क म्हणून प्रत्यक्ष जागेवर काय परिस्थिती आहे याचा पाहून एक हे करणारे असतो आणि विधी सल्लागार, असे वेगवेगळे अभिप्राय आलं. त्यांचा अभिप्राय, काही विभागांचा अभिप्राय येण्याआधीच SRA तत्कालीन CEO होते निलेश गटणे यांनी राज्य शासनाला एक प्रस्ताव पाठवला की असं असं आहे आणि आपल्या 2022च्या नियमावलीत एक तरतूद आहे की ज्याच्या मालकीची जागा असेल त्याला आपण 100% लँड TDR मोबदला द्यायचा. तर राज्य शासनाकडे जे पाठवलं, गृहनिर्माण विभागाने लगेच त्याला मंजुरी दिली आणि या जागेचं खरेदी खत SRA करून घेतलं. आता हे SRA जागेचं खरेदी खत करून घेताना त्या जागेचा खरं तर सिटी सर्वे नंबर, सर्वे नंबर आणि फायनल प्लॉट असे तीन वेगवेगळे क्रमांक असतात. सर्वे नंबरनुसार त्या जागेचा 5920 रुपये इतका रेडी रेकनर होता. पण मुद्दामून, कारण TDRचा मोबदला वाढवा म्हणून मुद्दामून यांनी सिटी सर्वे नंबरचा दाखला दिला. सिटी सर्वे म्हणजे काय, तर अनेक एरिया त्याच्यात सहभागी होता, म्हणजे झोपडपट्टी नाही तर तिथल्या बंगलो वसाहतीचा पण त्याच्यात सहभागी झाला, त्यामुळे त्याचा रेट एकदम 39,000 रुपये लागला गेला. यांनी लावून घेतला तो रितसर. खरं तर त्याच्यात मुद्रांक शुल्क विभागाची पण चूक आहे, कारण तुम्ही हा रेट अवेलेबल असताना तो रेट का दिला गेला, हा पण त्यांच्या बाबतीत भूमिका आहे. अशा पद्धतीने सर्व शिजलं होतं. गृहनिर्माण विभागाने याला मंजुरी दिली होती. आता फक्त त्यांना ते TDR certificate द्यायचं होतं की ह्या या रेडी रेकनरनुसार हे सर्टिफिकेट. पूर्वीच आपल्या निदर्शनास हा प्रकार आला. त्याच्यात खोलात गेल्यानंतर अनेक बाबी हे आले की याच्यात अनेक हा प्रस्ताव मंजूर करताना 3 क म्हणून जी झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवताना सर्वात महत्त्वाची जी प्रक्रिया असते 3 क, म्हणजे वर्तमानपत्रात जाहिरात देणे, इथं इथं अशी ही योजना होत आहे, लोकांचे ऑब्जेक्शन मागवणे, अशा ज्या काय प्रक्रिया करायच्या असतात ते केल्या गेलेल्या नाही. म्हणजे याच्यात दोन्ही शासकीय यंत्रणा आणि बिल्डर हे सगळे यांची मिलीभगत झाली होती आणि या पद्धतशीर हे कायद्याच्या चौकटीत बसून दरोडा टाकण्याचं काम झालं होतं.
माझा प्रश्न तोच आहे की ज्या वेगानं सूत्र हललेले आहेत, म्हणजे अगदी प्रस्ताव देण्यापासून TDRचं सर्टिफिकेट देण्यापर्यंतची जी सूत्र हललेले आहेत आणि अधिकाऱ्यांकडनं ज्या पद्धतीनं बिल्डर्सला सॉफ्ट कॉर्नर दिला, त्यामुळेच हा सगळा संशयास्पद वाटतंय तुम्हाला?
हो हो, अगदी अगदी अगदी. म्हणजे आत्ता मी जस्ट SRAच्या कार्यालयातून आलो, तिथल्या अधिकाऱ्यांनी कबूल केलं की हो आमची पण चूक झाली, आम्ही पण ते बघायला पाहिजे होतं बारकाईने, ते आमच्याकडून बघितलं नाही गेलं. पण शेवटी जर तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे इंटरेस्टच असेल की हे आपल्याला समोरच्या बिल्डरला हा फायदा मिळवून द्यायचा, तर ते खालचा अधिकारी काय करणार? शेवटी अधिकाऱ्यांवर पण दबाव असतो. आपण सर्व सरसकट सगळेच अधिकारी चोर आहेत, दोषी आहेत, भ्रष्टाचारी असं म्हणू शकत नाही. पण जर वरिष्ठ अधिकारी जर प्रेशर खाली काम करून घेत असेल तर खालच्या अधिकाऱ्यांकडून अशा पद्धतीचे होत.
नाही, आता तुम्ही बोलताना निलेश गटनेंचा उल्लेख केला. या निलेश गटनेंच्या एकंदरीतच कारकिर्दीबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जातात, त्यांच्यावर वेगवेगळे आरोप झालेले आहेत, वर्तमानपत्रांनी त्यावरती त्यांच्या कारभारावर अनेकदा ताशेरे ओढलेले आहेत.
बरोबर आहे.
निलेश गटनेंची कारकीर्द कशी राहिली ज्यावेळेस यांनी हा कारभार स्वीकारला तिथपासून?
खरं तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी SRA bit पण बघतोय. मी निलेश गटनेंकडे जेव्हा जेव्हा गेलं तर त्यांचं एकंदरीतच वर्तन फार चुकीच्या पद्धतीचं होतं. म्हणजे आपण त्यांना भेटायला जाण्यापूर्वी त्यांना SMS करा, मग ते रिप्लाय देणार. खरं तर सरकारी अधिकारी आहात तुम्ही, काय कुठलेही नाही आहे, तुम्ही जनतेला बांधिलकी आहात.
बरोबर बरोबर.
पण त्यांचा एकंदरीतच कारभार आणि बाकी तर त्यांनी अनेक ठिकाणी होतात, तिथला रेट काय होता, प्रस्ताव मंजूर करणार, अनेक विकसक असतील, आर्किटेक्ट असतील, ते सांगतील की त्यांचे तिथं वसुलीदार कोण होतं, हे प्रत्येक कार्यालयात होतं. आपल्या हातात त्याच्या थेट पुरावे नाही म्हणून आपण त्यांच्यावर थेट आरोप करू शकत नाही. पण आता जो घोटाळा आहे त्याला तर सर्वस्वी गटनेच जबाबदार आहे, कारण तुमच्या सगळ्या हा सयीनी अंकुश आणि तुमच्या सह्या आहेत.
बरोबर. प्रक्रियेवरती अंकुश तुमचाच होता.
म्हणजे तुमचा जो ईश्वर परमार यांनी त्यांच्याकडे जेव्हा जागा होती त्यांनी तिथं प्रस्ताव दाखल केला होता, तो प्रस्ताव मागे घेण्याच्या आधीच तुम्ही LLP कंपनीचा प्रस्ताव दाखल कसा करून घेतला? ईश्वर परमारने आधी प्रस्ताव मागे घेणं पण अपेक्षित होतं की मी जमीन आता विकलेली आहे त्यामुळे मी प्रस्ताव मागे घेतो. यांनी प्रस्ताव दाखल केल्यानंतर ईश्वर परमारांनी मागे घेतले. त्या जागेचे अनेक कायदेशीर हे आहेत, म्हणजे कोर्टात 13 कोर्ट केसेस चालू आहे. उद्या भविष्यात त्या जागेचा निकाल जर त्या यांच्या बाजूने लागला हा, तर SRAच्या हाती काय राहणार आहे?
अगेन्स्ट गेला किंवा यांच्या अगेन्स्ट गेला तर या सगळं अडक.
म्हणजे तुम्ही 763 कोटीचा TDR देऊन मोकळा होणार. खरं तर हे सगळं प्रकरण बघितलं, मला एक लक्षात आलं की तिथं SRAला इंटरेस्ट नाही की तिथं झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन करायचे, तिथं प्रकल्प होऊ शकत नाही, तिथं उंचीचं बंधन आहे, डोंगर उतार आहे, उतारावर इमारती होईल का याबाबत साशंकता आहे. त्यामुळे फक्त जागा मालकाला TDR मिळवून देणे एवढाच ह्या सगळ्या प्रकरणाचा उद्दिष्ट होता असं दिसून येते.
बरं, आता हे जे बिल्डरचं नाव घेताय तुम्ही, त्यांची काय पार्श्वभूमी आहे किंवा कोण आहेत ते?
आता बिल्डर तर मी सांगितलं, गोयल नावाचे एक बिल्डर आहेत, सोनिग्रा आहेत, विनीत गोयल आणि त्यांचा एक अजून एक भाऊ आणि सोनीग्रा, केतुल सोनीग्रा आणि त्यांचे कोणीतरी, ह्या चौघजण त्या बिल्डर त्या कंपनीत आहेत.
बरं
त्यांनी मिळून ती कंपनी नव्याने स्थापन झालेली आहे. म्हणजे सगळी प्रक्रिया अगदी ठरूनच कार्यक्रम झालेला आहे असं दिसतंय.
बरं, आता हे सगळा विषय झाला. आता जिथनं आपण सुरुवात केली होती राजकीय नेत्यांचा याच्यामधला सहभागाबद्दल, तर आता तुम्ही या बातमीचा अनेक दिवस झालं फॉलोअप घेताय, तर या निमित्तानं तुमच्या निदर्शनास काय आलं, याच्यामध्ये कुठल्या राजकीय नेत्यांचा वरद असते?
100%
कारण एखाद्या राजकीय नेत्याच्या पाठबळाशिवाय एवढ्या फास्ट गतीनं हे कामं होणार नाहीत.
हे होऊ शकत नाही. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
जसं आपण इकडे बघितलं, जसं आपण जैन बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये पाहिलं, तशा पद्धतीनं याच्या मागं कोण?
100%. मी हे सगळा अभ्यास करताना मला एक जाणवलं की हे बिल्डर आणि अधिकारी यांना राजकीय पाठबळ 100% मिळाले. फक्त आपल्याकडे थेट त्यांच्या एन्व्हायरमेंटचे पुरावे नाही आहेत म्हणून आपण त्यांचं नाव घेऊ शकत नाही. पण मग ज्यावेळेस या मुद्रांक शुल्क विभागात मी गेलो होतो या प्रकरणाची माहिती काढायला, तर त्यांनी सांगितलं की ह्या प्रकरणात आमच्यावर फार राजकीय दबाव होता. संबंधित बिल्डरांचं ते खरेदी खत करताना त्यांना मुद्रांक शुल्क माफ करून पाहिजे होतं आणि ते 11 कोटींचं होतं त्यावेळेस.
किती होतं ते?
त्यांनी ज्यावेळेस ईश्वर परमारांकडून जमीन घेतली त्यावेळेस तिची किंमत कमी दाखवली होती, 33,000 रुपयांनी तो रेट होता.
बर बर.
त्याच्यानुसार 11 कोटी रुपये येत होते. मग ते 11 कोटी वाचवण्यासाठी बिल्डरांनी त्या राजकीय नेत्याच्या माध्यमातून दबाव टाकला होता आणि राजकीय नेत्यांनी पण त्या अधिकाऱ्यांना फोन केला होता.
प्रयत्न केले.
आता ज्यावेळेस आम्ही त्यांना नाव विचारलं की खोदून खोदून, तर त्यांनी पुण्याचे कारभारी एवढे छेंड दिले. आता पुण्याला गेल्या 5-6 वर्षात 4-5 कारभारी मिळाले, त्यामुळे आपण नक्की बोट कोणाकडं दाखवायचं.
बरं बरं.
हा JanataVasahat जो येते ती पर्वती मतदारसंघात येते.
हम्म.
मी तिथले आमदार आहेत आणि आता राज्यमंत्री आहे नगरविकास खात्याचे, त्यांच्याशी संपर्क साधला होता.
हम्म. हम्म.
तर त्यांनी सांगितलं की हो, मला हे प्रकरण माहीत होतं. मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र देऊन या संदर्भात बैठक घेऊन त्यावर म्हणजे कारवाई करावी अशी मागणी केलेलीच आहे.
हम्म.
पण थोड्या त्याही अंधारात असल्यागत दाखवलं. तर मी तुम्हाला त्यांना प्रतिप्रश्न असा विचार केला होता की तुमच्या मतदारसंघातल्या एवढ्या मोठ्या घडामोडी होत असताना तुम्ही दुर्लक्ष का केलं?
हम्म. हम्म.
तर त्यांनी पण आरोप केला की गटनेंनी मलाच अंधारात ठेवलं.
बरं
म्हणजे मी ज्यावेळेस माझ्या मतदारसंघातील झोपड्यांच्या पुनर्वसन योजनांचा आढावा घेतला त्यावेळेस ह्या जागेचा लँड TDRचा प्रस्ताव आलाय हे मला पण सांगितलं नाही असा त्यांचा आरोप आहे. पण राजकीय पाठबळ मिळालं का हे नक्की आहे, ते कुणाचं आहे ते आपल्याला आत्ता सांगता येणार नाही.
बरोबर बरं बरं. आता तुम्ही माधुरी मिसाळांचा उल्लेख केला, त्यांनी पत्र कधी दिलंय साधारणपणे?
पत्र त्यांनी 21 ऑगस्टचं पत्र मला मिळालं. 12 ऑगस्टपासून यावर,
पण हे जे आहे हे तर अगोदरच आहे ना मग.
हो, हे म्हणजे 12 ऑगस्टपासून बातम्या यायला सुरुवात झाल्या.
हा.
जूनमध्ये काहीतरी गृहनिर्माण विभागाने मंजुरी दिली. आता माधुरी ताईंचा असा आरोप आहे की मलाच अंधारात ठेवलं होतं, पण हे प्रकरण जेव्हा उजेडात आलं तेव्हा त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय की याच्यात अनेक बाबींची पूर्तता झालेली नाही, नियम भंग झालेला आहे, तर याची चौकशी करावी, याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी बैठक लावावं.
हम्म. बरं. हम्म. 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 हम्म.
त्यांनी एवढंही सांगितलं की मुख्यमंत्र्यांना मी ज्यावेळेस भेटले त्यावेळेस मुख्यमंत्री म्हटले की पुण्याचे पालकमंत्री म्हणून तो अजितदादांना अधिकारी, आपण अजितदादांना ते पत्र त्यांनी फॉरवर्ड केलं की दादा तुम्ही बैठक घ्यावी आणि त्या बैठकीला मला बोलावं.
हम्म. हम्म.
पण अजित पवारांनी अजून काय बैठक घेतलेली नाहीये, त्यामुळे प्रत्येकाकडे सुई संशय बाण फिरतायत.
हम्म.
नक्की कोण? आता गृहनिर्माण विभाग ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे आहे.
बरोबर.
त्या विभागातल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा काय नक्की का दुर्लक्ष केलं हा पण प्रश्न आहे.
काय हां, मला आता तोच एक शेवटचा प्रश्न विचारायचा. आता हा सगळा स्थगिती आलेली आहे आणि एकंदरीतच काय झालं आता हे समोर आलेलं आहे. यानंतर तुमचं अधिकाऱ्यांशी बोलणं झालं का संबंधित, किंवा कथित जे कारभारी म्हणून ज्यांच्याकडे बोट दाखवलं गेलं तर तुम्ही त्या सगळ्या कारभाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केलाय?
नाही, मी कारभारी मोठे मोठे आहेत, त्यामुळं काय ते आपल्याशी बोलतील नाही बोलतील सांगता येत नाही.
बरं, अधिकारी हां.
पण मी अधिकाऱ्यांशी बोललो, निलेश गटनेंशी मी वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही.
हम्म.
मी त्यांची ती SRAतली कारकीर्दच होती की मला फोन नाही करायचा, SMS करायचा.
हम्म.
मी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काही रिस्पॉन्स नाही दिला.
हम्म.
मी माझ्या अनेक बातम्यांमध्ये त्यांचं ठळकपणे नाव घेतलंय, पण आजपर्यंत त्यांनी काय मला संपर्क केला नाही की तू माझं चुकीच्या पद्धतीने नाव घेतोय, मी काय केलेलं नाही, असं कुठलीही त्यांची बाजू आलेली नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि कारभारी म्हणतात, राजकीय व्यक्ती म्हणतात, तर मी स्थानिक आमदार आणि राज्यमंत्री म्हणून मिसाळताईंशी संपर्क साधला होता.
हम्म.
त्यांनी त्यांची बाजू मांडली की मी पत्रव्यवहार केलेला आहे, मी मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मी पुन्हा मुख्यमंत्र्यांना भेटून हे जे काय उघडकीस आले त्याच्यावर संबंधितांवर कारवाईची मागणी करणार आहे.
हम्म. बरं, आता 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 तुमच्या प्रामुख्यानं काय मागण्या असणार आहेत किंवा किंवा कुठल्या गोष्टींवरती तुमचा आता प्रामुख्यानं फोकस असणार आहे की ह्या गोष्टी व्हायला पाहिजे, म्हणजे हा जो भ्रष्टाचार होणार होता तो पुढे भविष्यात होणार?
नाही, खरं तर SRAची 2022ची जी नियमावली आली त्याच्यात जो नियम आलाय ना तोच चुकीचा आहे की तुम्ही जागा मालकाला TDR देणार आणि जागा ताब्यात घेणार, म्हणजे तुम्ही फक्त जागा ताब्यात घेणार भविष्यात.
हम्म. ओके. हां.
तिथं झोपडपट्टीचा पुनर्विकास, आधी पुनर्विकास हे ध्येय ठेवलं पाहिजे. मी मूळ ज्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना प्राधिकरण स्थापना झाला त्याचा हेतूच आहे की झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन झाले.
बरं.
पण 2022ला जी नियमावली आली त्याच्यात लँड TDRची जी तरतूद आली ना, मला वाटतं ती SRAसाठी फार घातक आहे.
हम्म.
कारण आत्ता जनता वसाहतचं एक प्रकरणामागं आणखी 4 प्रकरणं तिथं दाखल झालीत लँड TDRसाठी.
हम्म. हम्म.
म्हणजे फक्त जागेचा TDR दिला जाईल, प्रत्यक्ष झोपडपट्ट्या जागेवर राहील, यांच्या गळ्यात येऊन जागा पडतील, शासकीय गाड्या जागा पडल्या की आपल्याला माहिती आहे शासनाला स्वतःच्या जागा सांभाळता येत नाहीये, त्यामुळे तो काय हेतू साध्य होणार नाही.
हम्म.
सर्वप्रथम ही नियमावली मला वाटतं बदलण्याची गरज आहे.
हम्म.
आणि SRAचे जे काही आता जे काही प्रोजेक्ट चालू आहेत ते तातडीने गती देण्याची गरज आहे आणि ह्या प्रकरणात जो JanataVasahat आहे तो तातडीने तो निर्णय रद्द करण्याची गरज आहे.
बरं, अजून एक मला शेवटचा विचार, जर का समजा हे झालंच असतं सक्सेस, तर ह्याची व्याप्ती किती मोठी झाली असते आणि तिथं काय कशा पद्धतीनं इतर प्रोजेक्ट्सवरती सुद्धा याचा परिणाम झाला असता?
मी सांगितलं की मध्यंतरी मी आकडे हे काम करताना एक आकडे वाडी काढली की 5 वर्षात किती TDR दिला गेला, तर 5 वर्षात हे जो एका प्रकरणात जेवढा TDR दिला गेलेला आहे तेवढा TDR सुद्धा 5 वर्षात सुद्धा दिला गेला.
हम्म. हम्म. 5 वर्षात.
हो, 5 वर्षात जे काही प्रकरणं मंजूर झाली, तर हा एक TDR जर बाजारात आला असताना तर TDRचे दर एकदम खाली आले असते आणि TDRचे दर खाली आले तर कुठलाही विकसक बिल्डर SRA योजना करण्यासाठी पुढे आला नसता.
हम्म. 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 हम्म.
कारण TDR वापरताना बांधकामामध्ये इतर जे बांधकाम प्रकल्प चालू आहेत तर त्याच्यात 30% कंपल्शन आहे. मी 100% कोण घेतच नाही, 30% वापरणं, कारण तो TDR जर खपला गेला तरच बाकीच्या स्कीम करण्यासाठी पुढे येणार आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
त्यामुळे एवढे जर हे आला असतं, म्हणजे मागणी आणि पुरवठा, जर एखाद्या गोष्टीचा पुरवठा जर झाला की जसं आपण म्हणतो की साधं उदाहरण देतो की बाजारात कोथिंबीर जास्त आली की दर कोसळतात, तसं या TDRच्या बाबतीत झालं असतं. एवढा मोठा TDR जर बाजारात आला असता तर तो दर कोसळले असता आणि सगळ्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना ठप्प झाल्या असत्या.
बरोबर. धन्यवाद सर, अतिशय महत्त्वाची भूमिका तुम्ही बजावली या सगळ्या प्रकरणामध्ये. हे सगळं प्रकरण त्यांनी बाहेर आणलं. अतिशय मोठी रिस्क देखील होती याच्यामध्ये, कारण बड्या नेत्यांचा याच्यामध्ये समावेश असण्याची शक्यता थेट जरी नसला तरी सर्वांनाच माहिती आहे की बिल्डर असू द्यात किंवा अधिकारी असू द्यात, राजकीय नेत्यांच्या पाठबळाशिवाय एवढे मोठे पावलं टाकणार नाहीत. आता या घोटाळ्याच्या निमित्तानं आपलंही या बातमीवरती लक्ष असणार आहे. पुढे या सगळ्या प्रकरणामध्ये काय होतंय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.